नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज दिवाळीच्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी गायीला काय खाऊ घातल्यानंतर आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी येते त्याबद्दलची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर चला पाहूया. चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार मंडळी, 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशीच्या दिवशी गायीला ही एक छोटीशी वस्तू गुपचूप खाऊ घाला आणि बघा कसे धनसुख रुपये पैसे बरसतील. माता लक्ष्मीच्या कृपेने एका महिन्यात करोडपती व्हाल. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही गायीला एक वस्तू खाऊ घातल्यास तुमच्या अनेक समस्या, तुमच्या अनेक जन्माची गरिबी कायमची संपुष्टात येईल. भक्तांनो, खरं तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मीची असीम कृपा होईल आणि तुम्ही धनवान व्हाल, श्रीमंत व्हाल. आज आपण धनत्रयोदशीच्या दिवशीचा असा चमत्कार उपाय पाहणार आहोत जो तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने केला तर गरिबी, कष्ट आणि पैशाची कमतरता तुमच्या जीवनातून कायमची नाहीशी होऊन जाईल, निघून जाईल. भक्तांनो, मित्रांनो, 18 ऑक्टोबर रोजी येणारी धनत्रयोदशीची ही काही सामान्य तिथी नाही. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीच्या पूजेला विशेष महत्त्व असते. आणि जर या दिवशी तुम्ही गायीला एक खास वस्तू गुपचूप खाऊ घातली तर समजा तुमचे नशीब बदलेल, दारिद्र्य कायमचे संपेल आणि धनसुख संपत्तीचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतील. भक्तांनो, असे म्हणतात की ज्या घरात या दिवशी गायीला ही वस्तू खाऊ घातली जाते त्या घरात 7 पिढ्यापर्यंत धन, धान्य आणि समृद्धीची कधीही कमतरता भासणार नाही. हा उपाय इतका प्रभावी आहे की कुबेर देवता आणि भक्तांनो माता लक्ष्मी या दोघांची असीम कृपा एकाच वेळी प्राप्त होते. अशा काही खास विशिष्ट तिथीवर काही खास उपाय देखील केले जातात. तर जाणून घेऊया की धनत्रयोदशीच्या दिवशी गुपचूप गायीला ही एक छोटीशी वस्तू खाऊ घातल्याने करोडपती हे अब्जाधीश होतील. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती मित्रांनो, भक्तांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी जे मामांचे, बाळूमामांचे आणि दिवाळीची सर्व माहिती व्हिडिओ यूट्यूबवरती टाकलेले तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. ठीक आहे, सर्व संकटातून भक्तांनो सहज मुक्ती मिळेल. असे केल्याने पितृदोष त्वरित दूर होईल. वर्षभर तुमच्या घरात धनाचे भंडार भरलेले राहतील. असे म्हणा की तुमच्या 7 पिढ्यापर्यंत पैशावर राज्य करतील.
बँक बॅलन्स वाढत जाईल. तुमच्या घरात जे धन आहे ते कधीही खर्च होणार नाही आणि कायम ते वाढतच राहील. सर्व दुःख, दारिद्र्य, संकट, कष्ट दूर होतील आणि सर्व सुख तुमच्या पायाशी लोळण घेतील. तर तुम्ही ही एक छोटी वस्तू किंवा छोटी आणि खास वस्तू गुपचूप गायीला खाऊ घातली तर तत्काळ गरिबी तुमच्या जीवनातून नाहीशी होईल. योगाने राजा बनतो आणि ते 33 कोटी देवी देवतांना धारण करणाऱ्या गोमातेची असीम कृपा व्यक्तीवर आयुष्यभर राहते. व्यक्तीच्या घरात कधीही धनवस्त्रांची कमतरता भासत नाही. संपत्तीचे साठे व्यक्तीच्या घरात भरलेले असतात. धनत्रयोदशीच्या दिवशी गायीचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील गरिबी त्वरित संपते. पण गायीचा उपाय सांगण्यापूर्वी मी तुम्हाला धनत्रयोदशीबद्दल थोडी माहिती देतो मित्रांनो. हिंदू धर्मात धनत्रयोदशीच्या दिवशी वर्षातील सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक सोने, चांदी, भांडी, केरसुनी, धान्य आणि लक्ष्मी पूजनाच्या वस्तू खरेदी करतात. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी दिवे लावले जातात आणि घरगन प्रकाशाने भरून जाते. तेव्हा माता लक्ष्मी स्वतःचा घरात प्रवेश करते. ठीक आहे. परंतु शास्त्रात लिहिले आहे की ज्याने धनत्रयोदशीच्या संध्याकाळी गोमातेला प्रसन्न केले त्याने स्वतः माता लक्ष्मीला प्रसन्न केल्यासारखे होते. हिंदू धर्मातील धनत्रयोदशी खूप थाटामाटात साजरी केली जाते. यामध्ये सर्वप्रथम माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि धन्वंतरी यांच्या सोबत गोमातेची पूजा केली जाते. देवी देवतांची पूजा केली जाते. पण यामध्ये धनत्रयोदशीचे माता महालक्ष्मीचे महत्त्व सर्वांना जास्त मानले जाते, सर्वात जास्त मानले जाते. भक्तांनो, शास्त्रात वेद पुराणात स्पष्टपणे लिहिले आहे की धनत्रयोदशीचा दिवस माता लक्ष्मीच्या या दिवशी माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि ती आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरी जाते व दोन्ही हातांनी आपल्या भक्तावर कृपा करते. असे आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्य इतर दिवसांच्या तुलनेत सर्वात जास्त तेजस्वी असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य दिले जाते. महिला धनत्रयोदशीला माता लक्ष्मीचे व्रत मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि आपल्या घरातील गरिबी दूर करण्यासाठी करतात. जर तुम्हाला माहीत नसेल तर भक्तांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रग्रहणाची स्थिती चांगली असेल तर त्या व्यक्तीचे भाग्य नेहमी त्याला साथ देते.
तो व्यक्ती जे काम सुरू करतो त्यात त्याला यश कायम मिळत राहते. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या हिंदू धर्मात खूप विशेष आणि महत्त्वाचे स्थान दिले आहे. भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि ध्यान देऊन ऐका. या वेळेच्या धनत्रयोदशीच्या दिवशी 52 प्रकारचे शुभ योग बनतात. अनेक वर्षानंतर सूर्याचा प्रकाश इतका तेजस्वी असेल जेवढा कधीच नव्हता. 144 वर्षात असा दुर्मिळ योग जुळून येत आहे. लक्ष्मी योग, ग्रह योग, नक्षत्र योग, अमृतसिद्ध योग यासारखे शुभ योग तयार होत आहेत भक्तांनो. कारण धनत्रयोदशीच्या वेळी दिवसभर उपवास करावा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. धनत्रयोदशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर झोपेतून उठू शकत नाही, कोणत्याही पवित्र नदीत जाऊन स्नान करू शकत नाहीत, दिवसभर उपवास करू शकत नाहीत. तसेच भक्तांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व असते. परंतु या दिवशी जर तुम्ही ज्योतिषशास्त्र तंत्रशास्त्रानुसार एक गायीचा उपाय विधिपूर्वक धनत्रयोदशीच्या दिवशी केला तर तुमची जन्मोजन्मांतराची गरिबी माता लक्ष्मीच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या कृपेने, मुळे महाराजांच्या कृपेने कायमची संपून जाईल भक्तांनो. वास्तविक जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मीची असीम कृपा होईल आणि तुम्ही धनवान व्हाल, श्रीमंत व्हाल. ठीक आहे, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं श्री महालक्ष्मी. या दिवशी सर्वजण माता लक्ष्मीची पूजा करण्यासोबत गौमातेची पूजा अवश्य करतात आणि गौमातेला काहीतरी नक्कीच खाऊ घालतात भक्तांनो. आता तुम्हाला वाटत असेल की गायीला असे काय खाऊ घातल्याने आणि असा कोणता उपाय केल्याने तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. तुम्ही पाहिले असेल की जेव्हा तुमच्या घरी दिवाळीची पूजा करत असता तुम्ही लोक किंवा धनत्रयोदशीची पूजा करत असता तेव्हा तुमच्या घरातील लोक गायींची पूजा नक्कीच करतात आणि गायीला नैवेद्य देखील काहीतरी खायला देतात, एवढं लक्षात ठेवा. जास्त नाही तर 2 पुऱ्या नक्कीच खाऊ घालतात. तर तुम्हाला हा उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे, तसेच त्यांची विधिपूर्वक पूजा करायची आहे. यावर्षी धनत्रयोदशी खूप शुभ योगाच्या निर्मितीमुळे बनत आहे, कारण ही तीच वेळ आहे की जेव्हा माता लक्ष्मी आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरी घुबडावर स्वार होऊन येते. गायीशी संबंधित उपाय पाहणार आहोत जे केल्याने तुमच्या जीवनातील जी काही दुःख, दारिद्र्य, संकटे आहेत किंवा यश मिळवण्यात काही अडथळे येत आहेत त्या सर्वांपासून सुटका मिळणार आहे. असे म्हणतात की तुमच्या जीवनात अपार धनसुख असेल, कधीही पैशाशी संबंधित समस्या राहणार नाही. तुमचे जीवन यशस्वी होईल, धनप्राप्तीचे योग बनतील आणि जीवनात नेहमी तुमच्या घरात धनाचे, पैशाचे भांडार भरलेले राहतील. धनवस्त्रांची काहीही कमतरता भासणार नाही. तुम्हाला सांगू इच्छितो की या धनत्रयोदशीला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच हनुमानजीची, मंगल देवता आणि भगवान शनिदेवांची ही पूजा नक्की करावी भक्तांनो, बाळूमामाच्या भक्तांनो. या दिवशी जर तुम्ही हनुमानजी आणि मंगल देवता भगवान शनिदेवांची पूजा केली तर मंगळाच्या ग्रहजन्य दोषही दूर होतात. भक्तांनो, एवढं लक्षात ठेवा, व्यक्तीच्या जीवनात धनसुख सुख संपत्तीची प्राप्ती होते, व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. एक उपाय नक्की करायचा आहे. गायीचा उपाय सांगण्यापूर्वी तुम्हाला एक उपाय सांगतो. काय करायचे की संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा, पिठाचा दिवा बनवायचा आहे. चौमुखी दिवामध्ये मोहरीचे तेल घालून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. पिठाचा दिवा तयार करा, त्यात मुख्य तेल घाला आणि वात घाला. लाल कालव्याच्या वतीने दिवा लावा. चार चार वाती लावून चारही दिशांना म्हणजेच त्याचे चार भाग होतील. प्रत्येक भाग पेटवा आणि मध्यभागी 2 सुपारी आणि फुललेले लवंग देखील घाला आणि बघा तुमच्या आयुष्यात कसे कसे चमत्कार घडतात. संध्याकाळी दिवा लावून तसाच सोडून द्या. मनोकामना व्यक्त करा भक्तांनो. मित्रांनो, हा गौमातावाला उपाय खूपच प्रभावशाली उपाय आहे. मी तुम्हाला हा उपाय नक्की करायला सांगितला आहे. खूपच फायदेशीर उपाय सांगितला आहे. हा उपाय तुम्हाला खूप फायदा होईल. आणि आता गोमातेशी संबंधित कोणते उपाय तुम्हाला या दिवशी म्हणजेच गायींशी संबंधित जे केल्याने तुम्हाला मित्रांनो, व्यक्तींना 7 पिढ्यापर्यंत बँक बॅलन्सची कमतरता कधीच भासणार नाही. दुःख वेदना संकट भक्तांनो, दुःख वेदना संकट, दुःख वेदना संकट कष्ट दूर होतात आणि सुख व्यक्तीच्या पायाशी येतात. तर मित्रांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची विधी विधानाने पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर गोमातेची पूजा अवश्य करायची आहे. आणि गोमातेला जो भोग धनत्रयोदशी पूजेसाठी बनवला होता त्या भोगातून 2 पुऱ्या नक्कीच खाऊ घालायच्या आहेत. सुकी पुरी खाऊ घालायची नाही. पुरीवर तुम्ही मिठाई किंवा कोणतीही भाजी, शिरा किंवा गूळ हे काही बनवलेले आहे ते गौमातेला नक्कीच खाऊ घालायचे आहे. भक्तांनो, मित्रांनो, प्रत्येक शुभ कार्यात गाय किंवा तिच्याशी संबंधित वस्तू जसे गायीचे शेण, गोमूत्र, गायीचे दूध किंवा गायीच्या दुधापासून बनवलेले तूप नक्कीच वापरा. यामुळे तुम्हाला पुण्य लाभेल. सनातन परंपरेनुसार ज्या घरात गाय असते त्या घरातील सर्व वस्तुदोष आपोआप नष्ट होतात.
कारण पंचमहाभूतांशिवाय कोणतीही पूजा आणि हवन यशस्वी होत नाही. महिन्यातून एकदा शक्य असल्यास कुटुंबासह एकदा गोशाळेत जाण्याचा नियम नक्की करा आणि शक्य असल्यास गायींना हिरवा चारा नक्की खाऊ घाला, ज्यामुळे सर्व वस्तू दोष शांत होतात आणि या संबंधित दोषाचे निवारण होते. उन्हाळ्यात गायीला पाणी पाजा आणि हिवाळ्यात गायीला गुळ नक्की खाऊ घाला. भक्तांनो, या सर्व गोष्टी लक्षात ठेवा, लक्षात घेऊन ऐका आणि त्याचे पालन करा. लक्षात ठेवा की धनत्रयोदशीच्या दिवशी गायीला गुळ नक्कीच खाऊ घालायचा आहे. उन्हाळ्यात गायीला गुळ खाऊ घालू नका. अनेक देवी देवतांना आपल्या शरीरावर धारण करणाऱ्या गायींशी संबंधित अनेक शुभ आणि अशुभ खूप संकेत देखील असतात. म्हणजेच गायीचे दूध काढताना जर गायीने लात मारली आणि सर्व दूध सांडले तर ते अपशकुन असते. तर कोणी प्रवासाला निघाले असेल आणि गाय आपल्या वासराला दूध पाजत समोर आली तर निश्चितपणे तो प्रवास यशस्वी होईल. प्रवासाला जाताना गायीचा आवाज ऐकू येणे आणि रात्री गायीचे हंबरणे देखील शुभ मानले जाते. त्याचबरोबर गायीसोबत तुम्ही चुकूनही हे काम करू नका, अन्यथा पाप लागेल. गोमातेच्या कुबड हा बृहस्पती ग्रहाचे प्रतीक आहे. गोमातेचे कुबड हा बृहस्पती ग्रहाचे प्रतीक आहे आणि त्यांच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्राचा वास आहे. म्हणून जेव्हाही तुम्ही त्यांना काही खायला घालता तेव्हा तुमचे भक्तांनो ग्रहदोष शांत होऊन भाग्य मजबूत बनते. जर पितृदोष असेल तर गायीला दररोज किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी पोळी, गूळ, चारा इत्यादी खायला दिल्याने पितृदोष आणि घरातील गरिबी कायमची संपते. प्रत्येक शुभ कार्यात गोमाता किंवा त्यांच्याशी संबंधित वस्तू जसे की गायीचे शेण, गोमूत्र, गायीचे दूध किंवा गायीच्या दुधापासून बनवलेले आहेत. भक्तांनो, गायीच्या दुधापासून बनवलेले तूप नक्कीच वापरा, त्यामुळे तुम्हाला पुण्य लाभेल. सनातन परंपरेनुसार भक्तांनो, ज्या घरात गाय असेल त्या घरातील सर्व वस्तू दोष आपोआप संपतात. गायीच्या पाठीवर जो कुबड असतो तो बृहस्पती गुरु आहे. म्हणून जर जन्मपत्रिकेत बृहस्पती आपला नीच राशी मकर आहे किंवा अशुभ स्थितीत असेल आणि समोरच्या गोमाता येताना दिसली तर गोमातेला आपल्या उजव्या बाजूने खाऊ द्या, तुमचा प्रवास नक्कीच यशस्वी होणार. तसेच हे संकेत देखील जाणून घ्या भक्तांनो, जर तुम्ही प्रवासाला जात असाल भक्तांनो, तुम्ही जर प्रवासाला जात असाल आणि समोर गायी दिसल्यास किंवा आपल्या वासराला दूध पाजताना समोर आल्या तर समजून द्या की तो प्रवास तुमच्यासाठी नक्कीच यशस्वी होईल. तसेच ज्या घरात गाय असते त्यात वास्तुदोष आपोआप संपते. आणि तुम्ही ही पोळी बनवा, दररोज ताजी पोळीच बनवा. जर तुम्ही गायीसाठी पोळी बनवली असेल तर ती पोळी लगेच गायीला खाऊ घालायचा प्रयत्न करा. जर तुम्ही पोळी ठेवून दुसऱ्या दिवशी दिली तर ती पोळी शिळी मानली जाईल. गायीला कधीही शिळी पोळी देऊ नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करेल आणि तुमची कामे अजिबात भक्तांना होणार नाहीत. यामुळे तुमच्या घरात नेहमी दारिद्र्य देवतेचा वास राहील आणि तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात कामात तुम्ही नेहमी अपयशी ठराल. म्हणून गायीला दररोज ताजी पोळी बनवून खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. भक्तांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. गायीला शिळी पोळी देऊ नका. तसेच गायीला सडलेले पदार्थ खाऊ घालू नयेत. घरात एखादे फळ, एखादी भाजी सडली तर लोक काय करतात, गायीला देत असतात. असे केल्याने तुमचे भाग्य नष्ट होते. तसेच पिठाचे 11 गोळे बनवून त्यावर हळद लावून गायीला खाऊ घाला. प्रत्येक गोळा मिसळून द्या. माता गायीच्या चरणांना स्पर्श करा. असे केल्याने तुमची सर्व कामे होतील. मित्रांनो, जो दोषांचा काळ चालू आहे तो देखील संपेल. तुमच्या जीवनात फक्त आनंदच आनंद असेल. एकदा 7 वेळा गायींची परिक्रमा केली तरी तुमची सर्व कामे होतील भक्तांनो. त्याचबरोबर जेव्हाही गायीला पोळी द्याल तेव्हा पोळीवर थोडे हळद लावा. जर नसेल तर थोडा गूळ ठेवू शकता, थोडे तूप ठेवू शकता. गायीला कधीही सुकी पोळी खाऊ घालू नका. सुकी म्हणजे फक्त पोळी, त्यावर काहीतरी ठेवून खाऊ घाला. हळद ठेवा, खडी साखर ठेवा किंवा जे काही ठेवाल म्हणजे फक्त पोळी घालू नका, लक्षात ठेवा. यामुळे तुम्हाला शुभ फळांची प्राप्ती होईल. हा उपाय काही गोष्टी ज्या तुम्हाला नक्कीच ठेवल्या पाहिजेत. भक्तांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा, प्रोत्साहन द्या आम्हाला. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा भक्तांनो. आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. ठीक आहे, अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ जर तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर चॅनलला सपोर्ट करा भक्तांनो. तर चला, चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.